भारताचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीर पहलगाममध्ये जिथं निसर्गाची शांतता आणि सौंदर्य पर्यटकांना वेगळ्याच जगात घेऊन जातं, तेच ठिकाण आता पर्यटकांच्या रक्ताच्या सड्याने लाल झालंय. ज्या देशात जातीवरून वाद सुरू आहेत त्याच देशात आतंकवाद्यांनी ना जात पाहिली ना भाषा पाहिली, पाहिलं ते फक्त धर्म आणि मग सुरू झाला गोळ्यांचा वर्षाव. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगाममध्ये पर्यटक फिरत होते. अशातच अचानक पोलिसांच्या गणवेशात काही व्यक्ती दाखल झाल्या. पर्यटकांना वाटलं की भारतीय सैनिक असतील. त्यानंतर फायरिंग झाली. तेव्हाही वाटलं की सुरक्षा अधिकाऱ्यांचा गस्त असेल, पण काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. हल्ल्यातून वाचलेले साक्षीदार सांगतात की ते दहशतवादी लोकांची नावं विचारत होती, धर्म विचारत होते आणि मग गोळीबार करत होते. हे ऐकून अंगावर शहारे येतात. पन्नास पेक्षा अधिक गोळ्या झाडण्यात आल्या आणि अनेक निष्पाप पर्यटक त्यात बळी गेले. या क्रूर हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ या दहशतवादी संघटनेने घेतली आहे. सूत्रांनुसार आठ ते दहा दहशतवाद्यांनी एकत्र येऊन हल्ला केला. यामधील पाच ते सात जण पाकिस्तानातून आलेले असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे दोन ते तीन स्थानिकांनीच त्यांना मदत केली असल्याच्या बातम्या देखील आता येत आहेत. या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबची संघटना टी आर एफ म्हणजे the resistance फ्रंटने घेतली आहे. हल्ल्यामागे पाकिस्तानचा सैफुल्ला खालिद उर्फ सैफुल्ला कसुरी हा कुख्यात दहशतवादी असल्याची माहिती मिळतीये. सैफुल्ला हा लष्कर ए तय्यबचा उपप्रमुख असून भारतातील अनेक मोठ्या हल्ल्यांमध्ये त्याचा हात आहे. सैफुल्ला सध्या जम्मू काश्मीरमध्ये लष्कर आणि टी आर एफच्या दहशतवादी कारवायांचे संचालन करतो. तो लष्करी आलिशान कारमधून फिरतो. त्याच्या सुरक्षेसाठी सशस्त्र दहशतवादी तैनात असतात. पाकिस्तानामध्ये तो लष्कराच्या संरक्षणाखाली I S आयच्या पाठबळाने फिरतो. एवढंच नाही तर त्याच्यावर लष्कराचे अधिकारी फुलांचा वर्षाव करतात. पाकिस्तानी लष्कराचे कर्नल जाहिद जरीन खटक यांनी त्याला नुकतंच एका कार्यक्रमासाठी आमंत्रित देखील केलं होतं आणि या कार्यक्रमात त्याने भारताविषयी भाषण करत दहशत पसरवण्याची उघड उघड धमकी देखील दिली होती आणि आत्ता झालेला हल्ला या धमकीचाच एक भाग आहे असं बोललं जातंय. या हल्ल्यात अनेक काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटना घडल्यात. यामध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटक देखील होते आणि त्यांचा मृतदेह आज संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रात आणला जाणार आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या वेळी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणचे अनेक पर्यटक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यातील सहा जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे, तर काही जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीमधील तीन पर्यटकांचा मृत्यू झालाय. संजय लेले, अमृत मोने आणि हेमंत जोशी अशी मृतांची नावं आहेत. पनवेलमधील एक तर पुण्यातील दोन जणांचा मृतांच्या यादीत समावेश आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मंगळवारी पर्यटकांवर सशस्त्र हल्ला झाला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सशस्त्र कट्टरवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला आणि या गोळीबारात सव्वीस लोकांचा मृत्यू झालाय. पनवेलच्या दिलीप देलसे वय साठ वर्ष यांचा हल्ल्यात मृत्यू झालाय. त्यांच्यासोबत असलेले सुबोध पाटील वय बेचाळीस वर्ष हे देखील जखमी असून त्यांच्यावर सध्या श्रीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. तर जगदाळे यांच्या पत्नीवर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यावेळी एक नागपूरचं कुटुंब सुद्धा तिथं होतं. गोळीबाराचा आवाज ऐकून त्यांनी पहाडावरून उड्या मारल्या आणि त्यात घसरून सिमरन रूपचंदानी या जखमी झाल्यात. त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालाय. त्यांच्यासोबत तिलक आणि गर्व रूपचंदानी हे सुद्धा आहेत. तिघेही सुखरूप आहेत. त्यांच्याशी संपर्क झाला असून त्यांना सर्व ती मदत पुरवण्यात येते. सध्या उपलब्ध झालेल्या माहितीनुसार पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, रायगडमधील दिलीप देलसे, ठाणे जिल्ह्यातील अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले यांचा मृतांमध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातील मृतांची डेथ बॉडी मुंबई आणि पुण्यात विमानाने आणली जाणार आहे. चार जणांची डेड बॉडी मुंबईत येणार आहे तर दोन जणांची डेथ बॉडी पुण्यात आणली जाईल. या व्यतिरिक्त हल्ल्यात सुमित परमार, यतीश परमार या दोन जणांचा समावेश आहे. त्यांची डेथ बॉडी मुंबईत आणली जाणार आहे. यांच्याशिवाय अनेक लोकांचा जीव देखील थोडक्यात वाचवलं असल्याचं देखील समजतंय. पहलगाम इथं दहशतवादी हल्ला घडला, त्यानंतर काय काय घडलं हे धाराशिवचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी सांगितलंय. हल्ला झाला त्यावेळी पहलगाम या बिराजदार परिसरात होते. त्या ठिकाणापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर ते होते. त्यांनी सांगितलं, आम्ही तिकडे निघालो होतो तोपर्यंत हल्ल्याची माहिती आली. त्यावेळी सुरेश बिराजदार त्यांच्या कुटुंबियांसोबत पहलगाम परिसरात फिरण्यासाठी गेले होते. घटना घडल्यानंतर अवघ्या काही क्षणात भारतीय सैन्य दलाने त्या परिसराला वेढा घातला होता. तात्काळ अँब्युलन्स परिसरात दाखल झाल्या. त्याचवेळी ड्रायव्हरने तात्काळ आम्हाला हॉटेलमध्ये आणलं. त्याचा धर्म वेगळा होता, मात्र रात्रीतून तर सतत फोन करून आम्ही घाबरलो नाहीये ना हे विचारायचा. तुम्हाला हॉटेलमध्ये राहावं असं वाटत नसेल तर घरीही राहण्याची त्यांनी विचारणा केली. या घटनेनंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बिराजदार यांच्याशी संवाद साधून त्यांची विचारपूस केल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातल्या राजूर येथील एका कुटुंबातील तीन जण पहलगाममध्ये अडकले आहेत. आई, वडील व मुलगा तिघेही सुट्ट्यानिमित्त काश्मीरला फिरायला गेले होते. संदीप साबळे यांच्या पत्नी तेजस्वी साबळे आणि मुलगा कौस्तुभ साबळे हे तिघेही सध्या पहलगाम येथील हिल पार्क हॉटेलमध्ये सुखरूप असल्याची माहिती त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना दिली आहे. पहलगाममध्ये हल्ल्याच्या दिवशी ते हॉटेलमध्येच असल्याने सुखरूप बचावल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच जालना शहरातील संजय राऊत व इतर दोन जण बालाजी टूरतर्फे श्रीनगरला गेले होते. ते सध्या हॉटेल पाम पॅराडाईज इथं सुखरूप असल्याची माहिती मिळते. या हल्ल्यात महाराष्ट्रातील पर्यटकांचा मृत्यू झालेल्या ठिकाणी नांदेडमधील दोन पर्यटक कृष्णा लोलगे तसेच आणखी एक तरुण हल्ला होण्याच्या अर्ध्या तासापूर्वी तिथून गुलमर्ग येथे रवाना झाले. ते सुरक्षित आहेत असं व्हिडिओच्या मार्फत त्यांनी सांगितलंय. हल्ला झालेल्या ठिकाणी चार दहशतवादी हल्लेखोर होते असं कृष्णा लोलगे यांनी सांगितलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील मंगळूरमधील सुभाष भानदास दुर्गडे हे त्यांच्या तीन मुली, एक मुलगा तसेच इतर कुटुंब काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेलं होतं. हे संपूर्ण कुटुंब अमृतसरमध्ये सुरक्षित आहे. सुभाष दुर्गुळे, यशोदा दुर्गुळे आणि त्यांची मुलगी शुभ्रा सुजाता ऐश्वर्या तसेच मुलगा दिग्विजय व अरुण तुकाराम जाधव सुखरूप आहेत. परभणीचे भास्कर डांगे हे सहकुटुंब काश्मीरला फिरायला गेले होते. हल्ल्याच्या वेळी पहलगाममध्येच ते होते. तिथून बेसरन घाटी येथे जाणार होते, मात्र बारीक पाऊस सुरू झाल्याने तुलिप गार्डन बंद राहणार असल्याची माहिती मिळाल्याने ठरलेला प्लॅन रद्द करून श्रीनगरला गेले. त्यामुळं त्यांचा जीव वाचलाय. हिंगोली शहरातील रहिवासी असलेले शुभम अग्रवाल आणि रचना अग्रवाल यांचं काहीच दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर हे दोघे जम्मू काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते. सध्या ते श्रीनगर येथे असून रात्री उशिरा ते श्रीनगरमध्ये पोहोचले आहेत. सध्या ते एका हॉटेलमध्ये थांबले असून सुखरूप आहेत अशी माहिती शुभमचे वडील कैलास अग्रवाल यांनी दिली आहे. या सर्वांचा जीव तर थोडक्यात वाचला, पण या हल्ल्यात अनेक निष्पाप जीवांचा बळी गेलाय. शिवाय जे काही फोटो आणि व्हिडिओ समोर येत आहेत त्यावरून काश्मीरमध्ये हल्ला झाला असला तरीही संपूर्ण देशभरात भीतीचं वातावरण पसरलंय.